नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी तन्मय भोसले पुन्हा एकदा आपला ब्लॉग आणि आजचा ब्लॉग आपण जाणार आहोत बाहेर. आजच्या ब्लॉगमध्ये आपण चाललोय रवालद्याच्या नदीवर. तुम्ही तर बघू शकता, ही माझी आजी.
बाय.
अ, तर चला आता आपण बघूया सगळी काय काय करतायत. मामा सामान पॅक करण्यामध्ये बिझी आहेत आणि ही तर माझी मम्मी आणि मामी. मम्मी माझ्यासाठी ऑमलेट बनवते आणि मामी मामांसाठी जेवण वाढते. आणि हा बबुडी आणि ते दोन्ही मामा मामी जेवतायत. तर आता आपण बघूया, आता गाडीमध्ये चाललोय आणि राहिलेले माणसं बाईकमध्ये जातील. आता आपण माझ्या मामाच्या गाडीवर आहोत. इथून आपली अर्धी अर्धी फॅमिली गाडीवर गेली आहे आणि अर्धी फॅमिली बाईकमध्ये बसून गेली आहे.
पावता कुठे आपल्याला? आता कधी बघितलंस पावताना?
हो मित्रांनो, आता आपण ही रवालद्याच्या नदीच्या पुलावर आहोत, पण आता आपल्याला इथून दुसऱ्या रस्त्याने जायचं आहे.
कधी?
मित्रांनो, जर आपण सुद्धा रवालद्याच्या नदीवर येत असाल तर जर तुम्हाला बेस्ट स्पॉटवरती जायचं असेल तर तुम्हाला पॉवर हाऊसच्या रस्त्याने जायचं आहे, जो तुम्हाला पालीच्या रोडला लागल्यावर पहिलाच लेफ्ट टर्न लागेल तिथे. जर तुम्ही मानगाव साईडने आला तर मग तुम्हाला लेफ्ट घ्यायला लागेल आणि पालीच्या त्या साईडने आलात तर तुम्हाला राईट घ्यायला लागेल. हे आपल्या लक्षात असू द्या. थांब थांब, फोटो काढतोय, थांब. आपला पवन वगैरे झाला, इथे सगळे नाश्ता करायला बसलेत. याच्यात पेप्सी वगैरे आहे.
नाही, संपलेत.
अच्छा, नाश्ता संपलेला आहे. मित्रांनो, तर आपला पवन वगैरे झालाय, नाश्ता झालाय. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, जर तुम्ही तर पवायला येत असाल तर सकाळी आठ वाजता एकदा पाणी सोडला जातो आणि मग त्यानंतर तीन साडेतीनच्या टायमात पाणी सोडला जातो डॅमचा. म्हणून काळजी घेऊन पवायला यावे.